हरण मंडळी, हरण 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 हरण. अरे हरणाला शिंग आहेत. I think कुत्रा असेल. It's a dog.
आपण काय काय बघितलं माहितीये सुरू?
काय काय बघितलं?
आपण मोर बघितला, हरण बघितला, घोरपड बघितली आणि साईंदर पण बघितलं.
मोर बघितला, घोरपड बघितला.
साईंदर आम्ही बघितलं.
हे काय भेकरा की नाही नाही, इलेक्ट्रिक आहे. अरे अरे, तर आपली कॉपी आहे. पहिला 125 ला नाही लावला यार.
केटीएम ना?
नाही, NS 125.
NS मला केटीएम ऑरेंज वाटली.
हा. नाही नाही, ऑरेंज आहे. ऑरेंज 125 मध्ये केले.
केटीएम केले.
ते काय माहिती आहे, 125 कोण घेणार नाही ना, सो तिला केटीएम सारखं थोडं म्हणजे तसं त्या मॉडिफाय केलं तर त्यामुळे ती ट्रेंडिंग मध्ये आली.
मला जाताना केटीएम सारखीच वाटली.
म्हणजे टॉप बॉक्स वगैरे लावलंय. बरोबर, मला पण लोड करायचं टॉप बॉक्स. साईड बॅग घ्यावे लागणार मला.
एक काम कर, गाडी ठेव, बाईक ठेव, आपण येऊ असंच.
धूम धूम टन टन.
आणि नंतर बाईक आणायला आपण बसने जाऊ आणि बाईक घेऊन आपण एक ट्रिप पण होऊ.
नाही नाही, एक काम करू, गाडी गाडी घेऊन जाऊया, त्यानंतर जाऊया सोडूया, नंतर गाडी घेऊन येऊ, बाईक घेऊन जाऊया, बाईक आणून सोडूया आणि मग मग बाईक घेऊन येऊया, गाडी घेऊन सोडूया.
टपार. बाईक घेऊन जाऊया. शनिवार रविवार तेच करत आपण.
तेच करायचं. पाटील कोणतरी गणपती येतो.
बाईक वाले.
थोड लेफ्टला घे, म्हणजे तो जर त्याचा मूड झाला तर जाईल गपचूप. हा स्ट्रेट आहे, जाऊ दे. यम्मा वक्क पुंडा 2 नंबर गिअर. इसको बोलता है रायडर. औशी तो गो केक पडला. ते लेफ्ट आहे. वाचवलास तुला एक बाईट जास्त दे ना.
आमच्या तिकडे.
म्हणजे तुझे जो तुला जो एक दे ना त्याचे दोन करेल, <laughs> त्यातच समाधान.
सेकंड वरतीच सांगतो.
अरे पण केक घेतला, केक द्यायला प्लेट नको नको, कट करून घ्या घ्या घ्या, पीस घ्या, पीस घ्या. मिळाला तर मिळाला, नाही मिळालं त्याला नाही मिळालं. मला नाही मिळालं तर बघा, लक्षात ठेवा. हा नाही देते ना, जाऊ दे. आपण सेकंडला चाललोय. थर्ड करायला पाहिजे. क्लीन आहे रस्ता, थर्ड करायला पाहिजे. फोर व्हीलर आहे. गाडी लेफ्टला ठेवली आपण. जा, जा, जा.
यायला डिझायर.
जा, जा.
हा मुंबईत आहे ना?
नाही, MH 12. अरे हो 12चो.
बाराचो पुण्याचो.
हे पुणेकर म्हणून काय म्हणे. अरे पुण्यामध्ये गेलो होतो, लिटरली पाट्या होत्या तशा.
अरे मग मी पण बघितलं तर.
बंगल्यासमोर गाडी लावून आहे नाही, नाहीतर हवा काढली जाईल, हवा काढल्यास काढणार जिम्मेदार राहणार नाही. अरे मेलो वा, हे चांगलंच आहे. आणि 1 ते 4ची गोष्ट खरी आहे पुण्यात.
हो हो हो, दुकानदार लिटरली झोपतात.
हा.
म्हणजे बाबा पुण्यातले लोक खतरनाक दुकानदार. ही वस्तू एवढ्याला, हा ना तेवढ्यालाच, कमी करा, नाही नाही कमीच नाही करणार. त्यांना माहिती आहे ती वस्तू दुसऱ्या दुकानात मिळणारच नाही. ते लोक ठरलेलंच असतात त्यांचं. काय केलं फर्स्ट जाऊ दे. खूप रेस नाही. सेकंड बरोबर एवढं सावकाश सावकाश.
सिलिंग मस्त होती, सेकंड वर घेतली.
घे घे घे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. रस्ता प्लेन आहे, थोडा वरती फक्त चढ लागेल. आणि लाईन असतात ना ते कधी कधी असं वाटतं स्पीड ब्रेकर आहे.
हा तेच मी म्हणून तर मी स्लो करतोय, पाय येतोय माझा.
हा तोच लफडा होतो. आणि कधी कधी स्पीड ब्रेकरला याला कलर पण नसतो.
हा आता बघ हे काय मला वाटतंय.
हो. आता हा स्पीड ब्रेकर वाटतोय, पण स्पीड ब्रेकर नाही, जवळ आल्यावर कळला खड्डा आहे भारी.
अरे हा बघ हा केवढा भारी पण हे होतं रे.
थोडा हे आहे. चढ आहे हलका, रेस्ट ठेव. तो माणूस क्रॉस झाल्यानंतर आपण शूट चालू केलं ना. 15 मिनिटं झाली तरी. कुठे पोहोचलो आता? जांभळवाडी. अरे वा, क्या बात आहे, काय टॅलेंट होता तुझा भाई.
त्याचा का डोर आहे.
अरे गाडी जवळ आल्यानंतर डोर पण असा वर खालना वर घेतला त्याने. काय पडतंय नक्की? पाण्याचे थेंब होते का हे होते, बर्फ होता? ड्रायव्हरचा स्पीड वाढव. लेफ्ट आहे, फुल लेफ्ट आहे, फुल लेफ्ट आहे. मोबाईल मध्ये कसा व्हिडिओ वाटतो मोबाईल मध्ये क्लिअर दिसतो.
हा मोबाईल मध्ये हरर वाटतं रे.
हा पण हे मोबाईल मध्ये ना तुला ह्याच्यापेक्षा क्लिअर असतं, व्हिज्युअलाइज पेक्षा क्लिअर दिसतो.
हा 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 थोडासा ब्राईटनेस ऍडिशनल ना ISO टाकतो.
हा मग मला हे इथपर्यंत दिसतंय, मोबाईल मध्ये पुढपर्यंत दिसतंय. भविष्यात आयफोन काहीतरी तरक्की कर. गाडी गाडी काय जागा लेफ्टला घे, लेफ्टला घे. स्पीड ब्रेकर वाटतं जवळ आहे ना. मी मग ऐकणार बोलू. शंभू झोपले, भूमी जागी आहे ना?
एक
अच्छा अच्छा.
डबल टियर वाला असता ना गुरु, एक चिपकला असता.
हा
थंड झाला ना.
नाही, त्याने तो हे करून दिलं असतं, आपलं घर करून दिलं असतं घरासारखं.
हा
पण ठीक आहे, 1 किलो बस झाला.
लास्ट टाइम पण एक एक 1.5 किलो
नाही, लास्ट टाइम 1.5 किलो आपण ऑर्डर देऊन घेतला होता, बट शुगर केक दिला रे त्याने.
येणार पण नाही.
<clears throat> हा चांगला आहे बघ, म्हणून आपल्याला महाग गेलं. लास्ट टाइम तो काहीतरी 750लाच होता, हा पण 750लाच आहे.
कितीला? 750 तो. हा हा
हा हा 700ला दिला ना त्याने. 50 रुपयाचा आपण ते हे खाल्लं रवा.
किती दिला? अच्छा
थर्ड टाकलं काय?
हा, थर्ड.
अरे बघ, गाडी स्मूथ आहे. अरे मोबाईलमध्ये पुरे लास्टपर्यंत दिसतंय रे. आणि हे बघ, ह्याच्यामध्ये इथे कळतच असावं स्क्रीनला.
मी काय करतो माहिती आहे, आयफोन देतो काय?
एक काम करा, मोबाईल असं डोळ्याला लावूनच असं आणि मोबाईलवरच गाडी चालवायची. <laughs> हा ना संपू. <laughs>
संपू झोपली वाटतं.
लहानपणी लहानपणी ह्याच्यापेक्षा वेगळं करायचो मी.
हा.
समोरून गाडी येते का?
हे आपलीच आहे.
शॅडो कसं दिसत नाही, मोबाईलमध्ये रिफ्लेक्ट होते जास्त. मोबाईलमध्ये बघणं बरोबर नाही. ह्या रस्त्यात हे गाडी आहे, गाडी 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 गाडी, स्लो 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 स्लो. तो पण बैल कसा आला रे एकदम अंगावर. हा चढ आहे, थर्डला चढेल का? मग पिकअप खड्डा आहे. हो होते तेच.
रेस होती ना, नंतर सेकंड असते एकदम स्लो केलीस ते.
राईट. राईट. कडूवाडी इली. परत पुढे स्पीड स्पीड ब्रेकर आहे, पाहिजे सेकंड कर.
नाही नाही नाही, समज थोडाफार आम्हाला आता थोडंफार जजमेंट आलेलं आहे.
नको. ठीक आहे, चालेल.
काय करा, हे करा, परत सोडायचं, परत द्यायची.
ओके ओके ओके.
असे नाही ताकद लावून परत एक बुक्का मारतो ना तसं हळू परत गेले.
हां, आता तू हे मला सांगतोयस, पण हे मी करायला गेलो ना माझी फाटेल. आता तू एक्सपिरियन्स घेतलास म्हणून.
म्हणजे अशी गरगर गर झाली ना, परत सोडायचं, परत सॉफ्टली परत करायचा, परत गरगर झाली, परत सॉफ्टली परत हे करायचं, हळूहळू द्यायचं.
हां, मग तेच ना, बाईकची जजमेंट वेगळी असते. घरघर गेलं मी गेअर कमी करतो, खच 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 खच, मग चला मग रेस द्या. आणि ते बाईकचं कसं सगळं हातामध्ये असतं रे इन्स्टंट. हे ह्याच्यात असतं नसतं, ह्याचे पाय पुढे इकडे खाली हे समजत नाही.
मी पण म्हणतो बाईक.
बाईकमध्ये फक्त तुला बॅलन्स करायचं आहे, बाकी तुला कसलं काय जजमेंट नाही, काय नाही, लगेच समजतं. ग्रामपंचायत दिली, चढ आहे. अरे मायला अजून 5 लाईटी लाव. स्प्लेंडर होता. पाचल घाटी चढायच्या आधी कडोडीपर्यंत 20 मिनिटं.
ओके.
चांगलं होतं. परत इथे थोडी जागा आहे, इथे जागा आहे. परफेक्ट टायमिंगला आला भाई, नाही तर पुढे जागाच नाही, रिव्हर्स टाकून घ्यावी लागली असती. थर्ड आहे, सेकंड कर माझ्या मते, कारण शार्प टर्न आहे.
नाही नाही नाही, जाईल.
जाईल ना? हां मग ठीक आहे. गाडी येते वाटतं पुढे.
नाही,
वरती लाईट दिसली मला.
ती घराची.
हॉर्न दे फक्त.
हा फक्त व्हायब्रेशन ठेवून देतो.
अच्छा.
आणि कच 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 आहे मग.
गच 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 झाले ना की ते गाडी बंद होते.
हा, मग गाडी होत लगेच.
ऑटोवाले भैया.
मुंबईत चालवली ना मग आपण लय फिरू, लय फिरू.
मेन तेच आहे रे, मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये ज्याने चालवले ना संपला विषय.
हा,
मुंबईमध्ये चालव तू कुठेही चालवशील जगात.
या मला जगाच्या बाहेर नाही जायचं.
आणि हे हा बघ. शपरा चपार पर गर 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 गर.
अरे हा,
जा बाबा, जा बाबा, जा बाबा. अरे पप्पू दादा, पप्पू भाऊजी, दादा भाऊजी सगळेच आहेत तिथं.
त्यामुळे माझी गाडी बंद पडली.
सावकाश सावकाश, हॉर्न दे, हॉर्न दे फक्त हॉर्न दे. अरे इथे पण दुकान झालं का? ही शपथ यार, फकॉल लाईट खरंच.
लेफ्ट साईडला जायचं ना.
Left side. काय जाऊया तिकडून.
अरे घरातले चिव्या घालतील.
तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि याचा पुढचा भाग बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.